नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चिखलातील कमळ. पूर्वी खेड्यात बाई ठेवणे हा प्रकार प्रचलित होता आणि हा प्रकार खूप चालायचा. म्हणजे तिला सोप्या भाषेत रखेल म्हटले जाई. यात जास्त करून नाचगाणे करणाऱ्या नायिका असतात. त्या काळी नाचगाणे करणाऱ्या साधे पोटही भरता येत नव्हते आणि त्यातच या बायकांचा जन्म 18 विश्व दारिद्र्यातला. आई बाप जन्म देऊन कुठेतरी कायमचे परांगत झालेले असतात. मग त्यांना भुरळ पाडून फसवले जाई आणि त्याही पोट भरण्याच्या आशेने अशा लोकांकडे जन्मभर रखेल म्हणून राहत असत. मग रंगेल असणारी लोकं आपल्या चिरेबंदी वाड्यात भक्कम भिंतीच्या आत या बायकांना आयुष्यभर भोगायला ठेवायचे. अशा भल्या मोठ्या 30-40 खणी वाड्यात दर्शनी कडेपाट असलेला सोफा असे. खुंटीवर तलवारी, बंदुका टांगलेल्या असत. खाली भली मोठी जांजम, गादी, गालिचे आणि तख्ते असे असत. काही श्रीमंत लोक वाड्यात अत्तराचे दिवे जाळून अशा नायिकी रातभर नाचवायचे. जणू अत्तराचा फाया मला आणा राया असे स्वर भल्या मोठ्या 30-40 खणी वाड्यातून घुमत राहायचे. डोक्यावर दिवसरात्र पदर घेऊन राहणाऱ्या त्यांच्या हक्काच्या बायका पुरुषांना सहसा विरोध करत नसत. केला तरी तो कोणाच्या पचनी पडत नसे, कारण घरात पुरुषाचा धाक असे. बऱ्याच ठिकाणी या ठेवलेल्या बाईला मुलं होऊ दिली जात नसत, कारण ती इस्टेटीत वाटा मागू शकते ही भीती त्यामागे होती. आणि चुकून बाई कधी गरोदर राहिलीच तर त्यांना ठराविक वनस्पतीचा काढा पाजण्यात येई व प्रचंड वेदना झेलून या बाईला रिकामी केली जात असे. असले अघोरी उपचार करूनसुद्धा एखादी बाई गरोदर राहिलीच तर तिच्या मुलाच्या जन्मानंतर काही वेळातच वाड्यात अथवा वाड्याच्या मागच्या बाजूला एक खोल खड्डा खोदून ती मुलं जिवंतपणी गाडली जात असत. पण वाड्याबाहेरच्या माणसाला याची काहीच खबरबात मिळत नसे, कारण ठेवलेली बाई कधीच कोणाच्या नजरेस पडत नसे. काही जण तर तिला माडीवरच घमेल्यात आंघोळ करायला लावून भरलेले पाण्याचं घमेलं वाड्याच्या बाहेर आणून स्वतः ओतायचे. म्हणजे काही रंगेल माणसं तर तरुणपणी जे बाईला वाड्यात कोंडायचे ते तीच मेल्यानंतरच तिला बाहेर काढत असत. वाड्यातला वारा आणि अंधार पिळून सारा जन्म चिरेबंदी भिंतीच्या आत घालवलेली बाई धान्य साठवण्याच्या कणिकीसारखी फुगलेली असायची. तिला उचलायला तितकीच धिप्पाड देहाची माणसे लागायची. इतके करूनही तिच्या पोटी आलेले एखादं मूल जगलंच तर त्याला मोठे झाल्यावर कडू बियाणे म्हणून संबोधले जाई. मग अशा मुलाला एखादा जमिनीचा तुकडा कसायला दिला जाई. मागच्या ओळखीतली माझ्या ओळखीतली एक आजी एका रखेल बाईच्या पोटाला जन्मलेल्या माणसाचे नाव घेऊन सांगायची की तो जन्मला तेव्हा त्या वाड्यात खोदलेल्या खड्ड्यात पुरताना ते चिमुकलं बापाकडे बघून ओठातून हसलं. मग बापानं क्षणभर विचार केला आणि दया येऊन खड्ड्यात टाकलेल्या त्या जीवाला वर काढून वाढिवला. पुढे मोठे झाल्यावर त्याला कडू बियाणे म्हणून साऱ्या पंचक्रोशीत ओळख मिळाली. त्यामुळे अशा ठेवलेल्या बाईचा वापर फक्त जन्मभर भोगण्यासाठीच केला जाई. सालभरात एखाद्या जत्रेत बाईच्या अंगावर नवं लुगडं, चोळी चढायची. त्यावरच ती समाधान मानायची आणि आपला जन्म भोगण्यासाठीच झाला आहे अशी तिची मनाची तयारी करून ती बाई आलेला दिवस पुढे ढकलत राहायची. बाकी बाई वाड्यावर या म्हणून नाचणाऱ्या आत्ताच्या पिढीला बाईचं हे अवघड जागेचं दुखणं कधी नाही समजणार. मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.